कसे काय? नमस्कार सर्व भावंडांना आणि त्यांच्या बहिणींना, जय श्रीराम, जय शिवराय. तर काल टाकलेली इंस्टाग्रामची स्टोरी खूप जणांनी रिप रपके खूप जणांनी रिप्लाय केला. अरे रपके हाड हाडगे इंस्टाग्रामला. अरे
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
हड हड. तर आता जरा वाचत बसूया. पेपर आहे आज, UNVERSITY पेपर, लास्ट पेपर आहे. सात पेपर होते, सातवा पेपर आहे, लास्ट पेपर आहे. काय पण करून पेपर फाडून यायचा आहे असं वाटतंय, पण तसं काय सोपं नाही. आणि युनिव्हर्सिटी पेपर तुम्ही म्हणता पेपराचा मी ब्लॉग केला नाही, काय सांगायचं मला, ब्लॉग करायची नव्हतं. आता सांगायची बी इच्छा नाही, एवढी थंडी आहे. या थंडीत ब्लॉग करतोय आणि थोडं वाचतो, थोडं आवरतो, कारण सातला निघायला लागते, नऊला पेपर. जे जे डिग्रीला आहेत ना त्यांना माहीत पास होण्याची मजा काय. रात्री थोडा उशीर आणि सकाळी पहाटेचा अभ्यास, पास पास होऊन येतात गट्टे, पास पट्टली पास. हे आमचा असा काय सेटअप. तर नोट्स घेतले, तर लाईट बीट लावल्या मस्त घातरून. थोडं वाचलं आणि थोडं इंस्टाग्रामला स्टोरी रिप्लाय भेटला आणि मम्मीला पण धावला रिप्लाय की किती जणांनी म्हणजे किती मित्रांनी म्हणजे मेसेज रिप्लाय केला, कर कर भाऊ. सपोर्ट हो तुमचा, सपोर्ट आहे म्हणून तर चाललं आहे सगळं. आणि सपोर्ट असंच राहू द्या तुमचा शेवटपर्यंत, जोपर्यंत ब्लॉग चालू राहील तोपर्यंत, आणि मित्राला पण राहू द्या. तर आपला खुराक तयार आहे, तुम्हाला खुराक माहीतच असेल आपला, काजू बदाम आणि गरम गरम दूध जे माझ्यासाठी आजीनं तयार केलं आहे. आणि आजी ओळखत असेल पहिल्या ब्लॉगमध्ये का हाय, तुम्ही बघा जुन्या ब्लॉगमध्ये. तर आजी चालली पण आली नाही, दोन दिवस झालं, आणि आज चालली पण माघारी. आणि आजी काय म्हणते, हाय कर एकदा सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर जात आता पेपराला, पाय पडून जाऊ आजीच्या. अहो चष्मा फुटला माझा, आशीर्वाद असू दे आजीबाई.
यशवंत.
चला मस्त सकाळचं वातावरण असं आहे, थोडंफार धुका अजून, धुका अजून. चला, आमच्या गावातील हनुमानाचं मंदिर आहे. जाता तर रोज दर्शन घेतो, रोज रोज म्हणजे रोज दर्शन घेते. जय बजरंगबली, जय श्रीराम. चला ओके. सात दहा झाले. सातला माझ्या मित्राने फोन केला आवरले म्हणून. चड्डी मित्र हो, माहीतच असे चड्डी मित्र. फायनली चड्डी मित्र एंट्री झाली आहे. मस्त हुडी बिडी घालून थंडीचं एक तर मागं बसते तरी बी हुडी घालते, त्याला लाज वाटायला पाहिजे. मी बिन हुडी जायला लाज वाटायला पाहिजे. रोहित मला एक सांग, तू सातला फोन करते आणि ताली दहा मिनटं काय लावते तेवढं सांग मला. आवर मेकअप करते बघ कसला. तर थोडंफार असं धुकं दिसतंय, बघू शकताय. आणि ह्या धुक्यात मी गाडी चालवली, महाग मित्र चड्डी मित्र बसलाय हुडी घालून, त्याला लाज वाटायला पाहिजे, पुढे बसलाय, महाग बसलाय. आणि थंडी खूप आहे तरी पण कसं आहे, UNVERSITY एक्झाम आहे. जुन्नीचं बस स्टँड आमचं, आम्ही इथूनच जातो प्रवास करत बसनं. तर हे आमचा मित्र सौरभ शिंदे बघत आज चला कॉलेजचा पहिला दिवस यासोबतच गेलतो. हा पहिला मित्र कॉलेजचा. या फायनली बस आल्या. चला पावणे आठ होत आल्या नऊ. तर हे नवीन चालू केले माझं बघून ब्लॉग. तर आता बसमध्ये सध्या जागा नाही बसायला, उभारूनच चाललोय. पाच वीस धावला आता थोडा वाचूया आणि डायरेक्ट कॉलेजवर भेटूया. आठ वीस झाल्या, सांगोल्याच्या बस स्टँडवर पोहोचलोय. मित्र त्या कॉलेजला चालला, त्याचा पेपर आहे. All the best Rohit, all the best. Paper neatly. आणि बॅकड बघा मित्र गाठ पडला शेवटी. इथनं जाऊ गाडीवर. चला thank you बाबा, जय श्रीराम. चला ते गेला हॉस्टेलवर, आपण जाऊ कॉलेजवर. सौर्या जाऊन पहिल्यांदा नंबर बघू आणि मग टीम आली स्टडी करणारे. जय श्रीराम भावानो.
जय श्रीराम. लागा भाव लागा नंबर लागा आपला हा इथं झालाय, अवघड झालंय.
कुठं आहे शिपूरला?
सी फोरला झालाय तिसऱ्या बेंचवर. नशीब आपलं.
जाऊ दे तीन तास.
विषय का? अरे.
ए कॉलेजच्या ड्रेस घालून जाऊ कळत नाही, कॉलेजच्या ड्रेस शूट व्हायचं. मी बघत नाही, तुमचं सांगा, तुम्ही तेवढं सांगा. आला बघ, हे बघ जाता आता नंबर बघून जाऊया. शिपोरला पोरांना मानलं पाहिजे, एवढ्या थंडीत पण पाणी प्यायला येते ते. एवढ्या थंडीत कसं पाणी जाते रे? ते थंडीत इथं ही होईन झाले अभ्यास करायला पाणी पिऊन. वा टॉपर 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 चेहरा पाहायलाय. पोरांना लायब्ररी फुलल्या म्हणून लॅबला येऊन बसली अभ्यास करत. हे शांत घे, शांत बस, शांत बस, अभ्यास.
Hi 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 channel, welcome to my guys.
आणि सबर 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 कराय करा
Subscribe, subscribe.
बस.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
जय श्रीराम. चला टाइम झाला आहे आपला पेपराचा, तीन तास बसायचा आहे. पेपराच्या आधी डिस्कशन चालू आहे सगळ्यांची, काय करायचं काय नाही. हे हे शेवट करून ना इशारा करून सांगा मला काय असलं तर एम सी क्यू बिम सी क्यू काय महत्त्वाचे नाही ना. असं बोलून तर पेपर लिहू मला आलं सांगणार आहे, मला काय. बाराला पाच मिनिटं कमी असताना वर्गाच्या बाहेर आहे आम्ही. पेपर देऊन जे काय येत होतं ते लिहून बाहेर. इकडे जाऊ की चल, इकडे जाऊ चल. गर्ल्स आहे दिसते नाही, फक्त मुलींसाठी. चल किती लिहिला पेपर? पास. काय असेल ते असेल. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम दादा. लय लवकर आला बाहेर आज. लागा खोटं बोलता तर लाज वाटते ते. चला ए बाबा जय श्रीराम, जय श्रीराम. ए काय रे बंद करत नाही तुझं खाल्ले काय मी? हा तुझं फोन तुझं तुझ्या मोबाईला पडते का मी? काय पण करीन मी, माझ्या मर्जीन करीन.
कोड दिसतोय सगळ्यांना. आणि याचं ये सी.
डिस्कशन चालू आहे. हां अरे सेक्शन स्टार्ट आहे, मी वाचून आलतो त्यासाठी. मग ए, लय जणांनी ए लिहिलंय बाबा. अरे मी सांगतो ए नाही बी ए. ले लय जणांनी ए लिहिलंय. हा बी येते सेक्शन स्टार्ट बी नाईनला एम सी पहिल्या चौथे येते, चार येते. हां चार येते, चारच येते. हा हां चार येते. हां शेवट रे शेवट. घरी जाऊन झोपा आता आठवड्याभर. शिव्या देऊ नका. तर बाहेर निघाले, सुटला असेल तसं शेवटी. पेपर विमानात केलं का डायरेक्ट? आपलं येडच आहे करणारा मित्र पुन्हा एकदा आपल्या कॅमेऱ्याच्या समोर. त्याला लवकर येऊन काय करायचं आहे? सरांना येडा हे करायचं आहे, कॉलेज सोडायचं आहे. बागवान सुरू तर काय म्हणलं?
येताना उशीर येताना उशीर झाला, आता तर लवकर नाही म्हणलं.
बरोबर आहे, लवकर यायचं आहे तुला आधी सांग. तरी बागवान सरांनी बसवून घेतलं ना तर तुला बसून नाही गेला पाहिजे होता आपण. जय बजरंग बली. भावान पेपर कसा गेला?
एक नंबर बाबा, एक
एक नंबर. बोलला बघ, बोलला बघ. तसं काय निघतोय ना पेपर तसा बी. चॉकलेट बॉय आमच्या इथला कॉलेजचा chocolate chocolate boy chocolate boy. आणि आमचा के जी एफ थ्री मधला मेन हिरो. दाढी थोडी कमी झाली आता. पेपर झाले, एम सी क्यू डिस्कशन महत्वाचं आहे. मला काय म्हणायचं आहे, पेपर झाल्यावर काय डिस्कशन करून फायदा आहे काय? कारण जॉन डबल बदलू तर शकत नाही तो, का बदलणार आहे? काय फायदा नाही आता बघून. संग्राम सेठ काय लिहिले ते लिहिले, आता होऊ शकतो ना हो.
होऊ शकतोयच मी.
रितेश दादा, ओ रितेश दादा, काल रिप्लाय केला सकाळी मला घ्या ब्लॉगमध्ये. तुम्ही गरीब माणसं आहे, फोन काढून जरा दाव जरा फॅमिलीला, माझ्या युट्यूब फॅमिलीला दाव. हो गरीब माणूस, वा वा, गरीब गरीब बघा, गरीब बघा, गरीब बघा.
मेरे पास बहुत पैसा है.
कवरच पाच का सहा हजाराचा आणि गरीब म्हणून टाकतोय मला इंस्टाला. लडके का चाहता विनायक वैभव दादा, पेपर कसा गेला? पहिला माणूस आहे आपला पंढरपूरचा ब्लॉग म्हणला, ज्या माणसामुळे माझा ब्लॉग फेमस झाला झाला आज. काढ की अशी असं करून काढ. हे असलं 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 दुःखद बातमी आहे मित्रांनो. त्याची माझी माझी ब्लॅक स्प्लेंडर विकून दुसरी युनिकॉर्न घेतल्या आणि ती घेऊन तर कधीच येत नाही. घेऊन तर ब्लॅक स्प्लेंडर माझी केली, मला बिन विचारता. आणि आता ही नवीन ही नवीन ही दुसरी आणि घरात आहे ब्लॅक युनिकॉर्न, ती घेऊन येत नाही, ही घेऊन येते कारण पैसे वाचवते, पोरं ते गाड्या मागते म्हणून घेऊन येत नाही. तर लग्नाला इन्व्हिटेशन आहे त्याच्या, लग्न लग्नाला ये, शंभर टक्के लग्नाला येणार नक्की या, नक्की या.
भावा लग्नाला नक्की या. भावा लग्नाला नक्की सहपरिवार.
बस निघते भाऊ, असा कॉन्फिडन्स पाहिजे.
माझा पेपर निघतोय, कॉन्फिडन्स
हॉस्टेलचा चाहता, हॉस्टेलचा मेन माणूस नेता देताय बुलेट आम्हाला.
घेऊन जावा भाऊ तुम्हाला तुझ्या लय.
भावानो फायनली पेपर is over. काय जेवढं होतं तेवढं लिहून आलोय. आज तर होतंय कसं पण मला माहिती आहे, लिहून आलोय त्या कॉन्फिडन्सनं. मग त्या अंगात येऊन देऊ नको विश्वास, येडं चाय करणारा मित्र. हा, झालं का झालं का वरडला झालं का? तर आता ठरवले प्लॅन, अजून दोन गाड्या मागायच्या आपल्या मित्रांच्या.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज.
तर सांगोल्यात सांगोल्यात जे जे म्हणजे सांगोल्यात आले तर राहतात त्यांच्यासाठी एक म्हणजे जे नवीन आले त्यांना जर बेस्ट नाश्ता करायचा असली सांगोल्यात कुठं पास जवळपास सांगोल्यात कुठं पण बेस्ट नाश्ता करायचा असेल, पुरी भाजी पुरी भाजी ना कुठलं चहा बी म्हणा, इथं सांगोलच्या बस स्टँडच्या पुढे गुलजार हॉटेल म्हणून हॉटेल आहे, तिथे एकदा हॉटेल आहे त्या व्हिजिट करा. आयुष्यपत एवढं मस्त करते ना क्वालिटी पुरी भाजी, एकदा तुम्ही खाल परत सांगोल्यात गेले तिथं जाणार तुम्ही. चहा पण प्यायला असू द्या, नाश्ता प्यायला असू द्या. आणि सुशा काय म्हणतोय, खरं आहे ना, सुशानं मला नेलं भावानं नाश्ता करायला. तर चला तुम्हाला दाखवतो हॉटेल गुलजार चालू झालं ना, पोरं म्हणते ते आज कर कर म्हणून करावले रे. हा काय गाड्या लावलेलं वा वैभव पडत. अरे लावायचं कुठं पण.
न बाय बाय करा, जातो सगळे. वय ब्या जातो, चल जातो, तिथनं जातो की एसटीला. चले प्रवीण दादा चल. संत्रा घ्यायचा आहे, ज्यूस ज्यूस नको,
घेऊया इथं. अंगूर, काला अंगूर.
बस एक पण लागेल ना. रोहित चड्डी मित्र हे काय केलं तू? हे काय केलं? कुठला माल, कुठला कट मारलाय तू? सांगितलेला कट मारा असला, असं काय केलंय?
कुठलं नाही होता.
ते डॉट आहे, डॉट लगा लय लगा वेगळ्या दिसायला खरं म्हणलं तर लय वेगळे केले.
माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो.
चल चल लय गुंगू नको, सोलापूर कोल्हापूर जाऊ आता. ए बाय सर्वांना, बाय सर्वांना. गौरव ए बाय करा, बाय करा, बाय करा, बाय करा. बोलला का तू? तू बोलला का लागा?
आमच्या वुडलँड कंपनीने तुमच्या अत्यंत गरजेला लागणारी वस्तू तयार केलेली आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, तुमची इतर वस्तू एटीएम तयार केलेले बारा कप्पे.
जी बी हे व्हिडिओ बघायले ना तर एकच कमेंट करा, हे कट ह्याला भारी दिसतं, एवढंच कट, एवढंच एवढंच कमेंट करा. खरी मजा कधी त्याने राहत्या, मित्र उभारले असतील ना त्या गर्दीत जर जागा भेटली ना बसायला लय मजा येते.
काय
एवढ्या गर्दीत मित्र उभारले ते आणि आपल्याला कोणती जागा दिला बसायला, निवांत जागेत झोपलो निवांत.
जिंदगी एक सफर है सुहाना, या कल क्या होगा किसने जाना.
लगा त्या सुराचं तर ह्याला लावू नको रे, सूर तर साधा आहे लागा, एवढं बी लावू नको.
ये देखो, ये मेरा फ्रेंड है ऋतुराज.
जिंदगी एक सफर है सुहाना, कल क्या हो किसने जाना.
अभी हम चल रहे छुट्टियों.
फायनली घरी पोचलो. चड्डी मित्र चाललाय कट मारून, चांगला कट नाही एवढा खरा आहे मान्य आहे. लय जण कमेंट करणार आहेत, कमेंट करा कसा दिसतोय. चला आपण बी घरी निघू, बाय. साडेपाच झाल्या, तीनला आलतो घरी, साडेतीन तीन तीन साडेतीनला आलतो. येऊन जे झोपलेलो म्हणता, थंडी होती त्या थंडी वातर मस्त की झोपलो. तीन दिवस झाला असते थंडी या, तीन दिवस झालं जसं म्हणजे ऊनच नाही, तीन दिवस झालं. आणि झोपलो ते आत्ताच उठलो, म्हणलं ब्लॉगच्या एंड तर करावं, यातला अगोदर एडिट करायला लागणार सगळं. आणि करमन झाले भावना, करमन झाले. कसं झालं, रोज जरा पेपर टेन्शन, अभ्यास तरी करतो करतो, आता काय टेन्शन नाही. काय कर्म खरोखर करमन झाले, शपथ सांगतो करमन झाले.
आणि आज तुम्ही बघितलं आजचा ब्लॉग आपला कसा होता. UNVERSITY एक्झामचा ब्लॉग होता, शेवट UNVERSITY paper. आणि आपण सर्वांना भेटलो, कारण सगळे सपोर्ट सिस्टम म्हणलं करायला ब्लॉग केला, विषय नाही, शेवट एकच ब्लॉग. आणि मी म्हणतो कुठं आता फिरायला जावं, लयच का म्हणजे करमन झाले. बघू घरातले काय म्हणतात, कुठे जायचं काय, त्यानुसार तुम्हाला अपडेट देत राहीन, ब्लॉग येत राहतील. म्हणून मिनी ब्लॉग चालू करतो आता रोजच्या रोज आपण मिनी ब्लॉग बघू. तर खरोखर आजचा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि शेवट एक अभिमान मराठी भाषेचा, मराठी माणसाचा, आणि शेवट जय Maharashtra. Thank you watching, bye.